बऱ्याच दिवसापासून त्याच त्याच भाज्या खाऊन ना जाम कंटाळा आलेला, त्याच्यासाठी आज म्हटलं काहीतरी वेगळं करावं म्हणून मी आज मस्त असं बाजारातून हे मोठं भरताचं वांगं आणलं आहे. तर आज मी बनवते मस्त असं वांग्याचं भरीत. तर त्यासाठी इथं मी वांगं आणलं, एकच वांगं आहे, ते अर्धा किलोचं आहे. तर इथं ना वांगं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पुसून घेतलं आहे. तर वांगं ना सगळ्यात अगोदर तर घेतानाच व्यवस्थित असं बघून घ्यायचं की कुठं त्याला होल वगैरे पडलेलं नाही किंवा कुठून खराब झालेलं नाही, म्हणजे ते आतून पण चांगलं निघतं, चांगलं घेतलेलं असलं की. तर इथं बघू शकता वांग्याला मी अशा चिरा पाडून घेतलेत आणि वांगं एकदम मस्त आहे आतपर्यंत, अजिबातही कुठं खराब नाही किंवा कीड वगैरे लागलेली नाही वांग्याला. आता ह्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या छोटे छोटे आहेत, त्याच्यासाठी मी एक सात आठ पाक पाकळ्या घेतल्यात लसणाच्या. तर ह्या वांग्यामध्ये भरून घेते. त्यासोबत एक दोन मिरच्यासुद्धा टाकलेत, पण त्या वांग्यामध्ये व्यवस्थित बसत नव्हत्या, त्याच्यामुळे मी नंतर ह्या जाळावरती ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं आता ह्याला मी तेलसुद्धा लावून घेते. तर त्याचसोबत इथं मी दोन टोमॅटो घेतले, ती खूप जास्त पिकलेली नाहीत, अगदी मध्यम अशी म्हणजे अर्धवट कच्ची अर्धवट पिकलेले असे आहेत. तर गॅस पेटवला आहे, आता गॅसवरती एक जाळी ठेवते, अशा पद्धतीची माझ्याकडे जाळी आहे तर तीच घेतली मी इथं. आणि वांग्याला तेल लावायचं विसरली होती, त्याच्यामुळे इथे मी वांग्याला सगळ्या बाजूने छान असं तेल लावून घेते, म्हणजे वांगं चांगलं भाजलं जाईल. तर बघू शकता इथं अशा पद्धतीनं तेल लावून आता हे वांगं मी ह्या जाळावरती ठेवून देते. आता त्याच्याच शेजारी जे टोमॅटो घेतलेत तर ही टोमॅटोसुद्धा ठेवून घेते. तर एक व मोठं वांगं आहे त्यासाठी दोन टोमॅटो घेतलेत आणि मिरच्या पण ठेवलेत अशा बाजूला. आता अगदी मीडियम गॅस करून हे वांगं आणि टोमॅटो चांगले असे जाळावरती मस्त खरपूस भाजून घेणार आहे. तर एक दहा ते पंधरा मिनटं लागतात आपल्याला चांगलं भाजून घ्यायसाठी. तर बघू शकता टोमॅटो भाजायला आला आहे, तर मी आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते. तर अशा पद्धतीने थोडं उलटा सुलटा करून टोमॅटो वांगं चांगलं भाजून घ्यायचं. तर इथे बघा मी वांग्याची सुद्धा बाजू बदलली आणि वांगंसुद्धा चांगलं भाजून घेतलं आहे. आता मोबाईलवर व्हिडिओ करायचं त्यासाठी आधीमध्ये फोन आला की फोन घ्यावा लागतो, तर फोन घेतला, तेवढ्या वेळात बोलत होती, तेवढ्यात माझं वांगं भाजून झालं होतं. तर इथं दोन्ही साईडून मी असं उलटंसुलटं करून घेतलेलं आणि इथं बघू शकता तेवढ्या वेळामध्ये टोमॅटो भाजले आणि मी टोमॅटोसुद्धा काढून घेतलेत आणि त्याचसोबत इथं वांगंसुद्धा भाजलेलं आहे. तर अशा पद्धतीने वांगंसुद्धा तयार झालं आहे. तर गॅस बंद करून हे वांगंसुद्धा मी या प्लेटमध्ये काढून घेते. तर एक पंधरा मिनटं तरी लागतात आपल्याला हे चांगलं खमंग खरपूस भाजतोपर्यंत. आता इथं वांगं थोडंसं थंड झालेलं, म्हणजे अगदी खूप जास्त गरम नव्हतं, अगदी थोडंसं थंड केलेलं. आता ह्याच्यावरती मी साले काढून घेते. तर बघू शकता इथं.
आता या वांग्यावरच्या सगळ्या साली व्यवस्थित काढून घेते आणि साली काढताना बराच वेळा बघा वांगंसुद्धा त्या सालीसोबत येतं. तर असं झालं ना तर चमच्याने ते वांगे जे आपल्या जे गर असतो ना वांग्याचा तो काढून घ्यायचा, कारण मग वांगं त्या सालीमध्ये गेलं तर आपली भाजी किती कमी होईल. तर फक्त साली सालीच काढून घ्यायचे. तर इथं बघू शकता आता साली चांगल्या काढून झालेत आणि वांगं पण मस्त असं शिजलं आहे. तर याचं देठ काढून घेते मी. तर देठ काढले. आता ह्या टोमॅटोसुद्धाच्या पण ह्या ज्या वरच्या साली आहेत ना त्या काढून घेते. आणि बघू शकता टोमॅटोसुद्धा छान असा शिजला आहे आणि खूप जास्त गरम आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटोसुद्धा मी सोलून घेतला आहे. तर याच्यामध्ये जो लसूण घातला होता लसूण पाकळ्या त्यासुद्धा मस्त अशा मऊ झाल्यात. आता हा काटा चमचा घेतला आहे आणि ह्यानं मी व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेते. जर ह्यानं व्यवस्थित मिक्स होत नसेल तर सरळ हात घ्यायचा आणि हाताने मस्त असं हे कालवून घ्यायचं चांगलं, म्हणजे एकजीव होऊन जातं. तर इथे बघू शकता टोमॅटो आणि वांगं चांगलं एकजीव करून घेतलं आहे मी. तर अशा पद्धतीने तयार झालं आहे वांगं आणि टोमॅटोचं सारण. आता कढईमध्ये थोडंसं तेल जास्त घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलं सगळ्यात अगोदर. जिरं तेलामध्ये थोडंसं फुटून दिलं आहे. त्याच्यानंतर एक अख्ख्या थोड्याशा चेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घातल्या ती एक चार पाच घातले ती, खायला छान लागते तळलेला लसूण असा. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि हा कांदासुद्धा या तेलामध्ये घातला आहे. बाकी कुठलेही मसाले ह्याच्यामध्ये वापर वापरले नाहीत, फक्त हा कांदा मी चांगला असा लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे. तर इथं बघू शकता थोडासा कांद्याचा रंग बदलला आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे मी, एक मोठा चमचा घातला आहे. त्यानंतर बेडगी मिरचीचं हे तिखट घातलं आहे थोडासा रंग छान येण्यासाठी. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता हा सगळा मसाला चांगला असा परतवून घेतला आहे. तर आता जे वांगं आणि टोमॅटो मिक्स करून ठेवलं होतं हे वांगं आणि टोमॅटो ह्या कांद्यामध्ये घातलं आहे. आता हे मस्त असं परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे, म्हणजे कांदा आणि हे जे वांगं आहे ना चांगलं एकत्र असं मिक्स झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने करायचं, म्हणजे सगळा मसाला आणि हे जे वांगं आहे ना पूर्ण एकजीव होतं छान आणि चव पण मस्त येते त्यांना. तर इथं बघू शकता एक दोन तीन मिनटं लागतात आपल्याला अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित करून घ्यायला. तर आता इथं चांगलं मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण घालते. आता हे सगळं शिजलेलंच आहे, आपल्याला काय ह्याला शिजवायचं नाही. झाकण घालून एक पाच मिनटं बारीक गॅसवरती ह्याला मी वाफ काढून घेते. तर आता बघूया पाच मिनटानंतर तेल मस्त सुटलं आहे आणि इथं वांग्याचं भरीत मस्तपैकी तयार झालं आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे इथं आणि हे परत एकदा चांगलं मिक्स करते आणि मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालं आहे.
तर बराच वेळा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, वेगळं काहीतरी खायचं असतं. मला तर आज वांग्याचं भरीत खायची खूप जास्त इच्छा झालेली, त्यामुळे मी तर वांग्याचं भरीत केलं होतं आणि रेसिपी पण तुमच्याशी शेअर केली. रेसिपी जर आवडली असेल तर जरूर करून बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मस्त गरमागरम झणझणीत असं वांग्याचं भरीत, त्यासोबत मी केले गरमागरम ज्वारीची भाकरी. तुम्हालासुद्धा हा मेनू आव करायचा असेल, आवडला असेल तर नक्की तुमच्या घरी करून बघा. कशी झाली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा.